नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेची जी काही रक्कम आहे ती आपल्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे व यासाठी काही विलंब लागत आहे तर त्याचा का म्हणून विलंब लागत आहे याबद्दल सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत.
मित्रांनो, बऱ्याचशा जणांना 2-3 महिन्याचे पैसे एकत्र आलेले आहेत. काही जणांना 1200 रुपये मिळाले, काही जणांना 6000 रुपये मिळाले व काही जणांना येथे 3000 रुपये देखील मिळण्यास सुरुवात झालेली आहे.
सर्वप्रथम म्हणजे संजय गांधी निराधार योजनेची जी रक्कम आपल्याला देण्यात येते ती रक्कम देण्याचं काम सुरू झालेलं आहे शासनामार्फत.
मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात व तुमच्या इथं ही रक्कम जमा झाली की नाही झाली हेही तुम्ही कमेंटच्या मार्फत कळवू शकतात.
रक्कमा एकखट्टे येत आहे. एकखट्टे येणं म्हणजे काय की समजा एका महिन्याची रक्कम तुम्हाला आली व त्याच्या पुढच्या 2 महिन्याची रक्कम नाही आल्या. आता समजा एक्झाम्पलसाठी आपण पकडू 1500 रुपये एका महिन्याला येतं, 2 महिन्याचे किती झाले 3000. तर हे जे 3000 रुपये आहे हे तुम्हाला पुढच्या महिन्यात भेटत आहेत. असं बऱ्याचशा जणांचं झालं आहे. आता म्हणजे जसं की आता नोव्हेंबरपर्यंतचे पैसे नाही आले आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे ज्यांना नाही मिळाले ना त्यांना ते आता डिसेंबर महिन्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोघांचे मिळून पैसे 3000 रुपये जमा होत आहेत. ठीक आहे, जसं आपण आता बघूयात काही जवळ जो काही नवीन नवीन अपडेट आलेला आहे तो काय आहे नेमकं ह्याबद्दल संपूर्ण माहिती बघूयात. तुम्हाला जर ही माहिती आवडली, माहिती जर तुम्हाला युजफुल वाटली, कामाची वाटली तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करून सांगा तुम्हाला मिळाली आहे रक्कम की अजून नाही मिळाली आहे व ही माहिती इतरांसोबत शेअर नक्की करसाल. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना जी आहे ना त्यासाठी जी लाभार्थ्यांसाठी 408 कोटींचा निधी जो आहे व 27 लाखांवर लाभार्थ्यांना मिळणारा लाभ याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघूयात. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन तसेच इंदिरा गांधी दिव्यांग विधवा आणि वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांना DBT पोर्टलद्वारे अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने 408 कोटी रुपयांचा निधी मंजुरी दिली आहे. त्यामुळे राज्यभरात 27,15,700हून अधिक लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान जमा होणार आहे. याविषयी शासन आदेश 19 डिसेंबर रोजी जारी करण्यात आला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागांतर्गत राज्य प्रस्तुत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र प्रस्तुत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावर 19 डिसेंबरपर्यंत DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या 27,15,700हून अधिक लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 आणि 2 जानेवारी 2025चे अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. ज्या लाभार्थ्यांना ऑनबोर्ड झालेले नसल्याचे त्यांना बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा जानेवारी 2025पर्यंतच उपलब्ध राहणार आहे. या दरम्यान ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत लाभार्थ्यांचा आधार अद्ययावत करण्यात तालुका आणि मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे. DBTद्वारे अनुदान, जे DBT पोर्टलवर ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी 2025पर्यंतचं बिम्स प्रणालीद्वारे अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वच लाभार्थ्यांना DBTद्वारे अनुदान देण्यात येणार आहे. आता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत निराधार लाभार्थ्यांची माहिती अपलोड करण्याचे काम सुरूच. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना महिन्याला दिल्या जाणाऱ्या अनुदानाची रक्कम DBTद्वारे देण्यासाठी जिल्ह्यातील निराधार लाभार्थ्यांना अद्ययावत माहिती शासनाच्या पोर्टलवर अपलोड करण्याचे गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. काम अद्यापही पूर्ण करण्यात आलेले नाही.